मध्य रेल्वेत बनावट तिकिटांचा प्रकार पुन्हा समोर आलाय. कल्याण दादर वातानुकूलित लोकलमध्ये तिकीट तपासणी दरम्यान सतर्कतेने काम करणाऱ्या तिकीट निरीक्षक विशाल नवले यांनी बनावट सीझन तिकीट पास वापरणाऱ्या एका प्रवासी महिलेला पकडले. ही घटना बुधवारी सकाळी 10 वाजता घडली. वातानुकूलित लोकलमध्ये ही घटना घडली. अंबरनाथ दादर प्रवासासाठी दाखवलेले UTSद्वारे जारी केलेले सीझन तिकीट प्रथम दर्शनी वैध दिसत होते. मात्र सखोल तपासणी दरम्यान नवले यांना तिकीट संशयास्पद वाटले. त्यानंतर पोलिसांकडून झालेल्या पडताळणीत हे तिकीट जुन्या कालबाह्य तिकिटावरून तयार केलेले बनावट असल्याचं स्पष्ट झालं. संबंधित महिला प्रवासी गुडिया शर्मा यांना तात्काळ कल्याण लोहमार्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पुढील चौकशीत आणखी धक्कादायक माहिती समोर आली. हे बनावट तिकीट तयार करण्यामागे तिचे पती ओंकार शर्मा यांचा थेट सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. त्यांनीच जुन्या तिकिटाचा वापर करून हे नवे तिकीट तयार केले आणि पत्नीला दिले होते. दोघांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023च्या संबंधित कलमान्वये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिकीट निरीक्षक विशाल नवले यांच्या सजग कामगिरीमुळे हा प्रकार वेळेत उघड झाला. त्यांनी दाखवलेली दक्षता ही रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी आदर्शवत असल्याचं वरिष्ठांनी सांगितलंय. मध्य रेल्वेकडून प्रवाशांना इशारा देण्यात आलाय की बनावट तिकीट तयार करणे, मिळवणे किंवा त्यावरून प्रवास करणे हा गंभीर गुन्हा असून दंडाबरोबरच कमाल 7 वर्षांपर्यंतची शिक्षा होऊ शकते. रेल्वेने नागरिकांना विनंती केली की अशा फसवणुकीच्या प्रकारांपासून दूर राहावे, योग्य तिकीट घ्यावे आणि नियमित तपासणी दरम्यान सहकार्य करावे. The police news bureau, Mumbai.